तर कशात भावांनो, मी कुणाल संजय mandavkar. तर आज आपण जात आहे लालबाग परेल साईडला सगळे गणपती बाप्पा बघायला. तर चला लवकरात लवकर आता आपण जाऊया. आणि आता मी ट्रेनमध्ये आणि आता मी चिंचपोकळी स्टेशनला उतरतो आणि मग तुम्हाला पुढची शूट दाखवतो. तर चला लवकर. तर आता आम्ही चिंचपोकळी स्टेशनला उतरलो आणि पहिला गणपती आपण चिंचपोकळीचा चिंतामणी बघणार आहे. बघू आपल्याला मिळतो का. पण आपला गण चिंतामणीच्या गणपतीशी एक वेगळा कनेक्शन आहे, म्हणून तो आपल्याला मिळतोच प्रत्येक वेळेस. आणि आता झाले भाई, त्याला मनापासून बघून झाले, चरण स्पर्शन झालेले त्याचे आग आगमनाला. आता बघू मिळतोय की नाही. आमच्या छोटू वियानला मिळालं. बघू आपल्याला इथूनच समजेल. गणपती ओपन आहे, ते ओपन आहे. वियानचं आहे नशीब आहे. आपल्या चिंतामणीमध्ये आपल्याला येणार आणि नशीब नाही असणार असं कधी होणार काय? वियान नशीब आहे बाई.
मग असणार.
कोण आहे सोबत? मी आहे ना.
अरे लाके तुला काय बोललो?
भेटणार. माझा आशीर्वाद सोबत असलं तर तुम्ही असं कधी असे चुकू शकता काय?
ब्लॉग चालू आहे, पनवती नको बोलू.
मग काय लाक्या. तर आता व्ही आय पी
बाबू तोंडावर पडशील.
काकामुळे आम्हाला इथून व्ही आय पी दर्शन मिळालंय पाठवून, नाही तर इथून येऊन देत नाही.
आमच्याकडे I D card आहे पण खिशात आहे.
हा ते दाखवायचं नसतं, नाही तर तुम्ही पण याल. तर चला आता पुढे खाली तर जातो आणि मग दाखवतो. तर बोललो ना, चिंतामणी गणपती बरोबर आपलं एक वेगळंच कनेक्शन आहे. जसं बाकी लोकांचं लालबाग सोबत असतं तसं माझं चिंतामणी बरोबर वेगळंच कनेक्शन आहे. आता आवाज नसेल येत,
डोळा येई पाणी बाप्पा चालले, बाप्पा चालले हो
तर पुढे जायचा प्रयत्न करतो. तर मी जसं बोललेलो भाई, आपलं एकदम वेगळंच कनेक्शन आहे. तर पाठी जाऊन नव्हतं देत, मी टेम्पोच्या पाठून पाठून आलोय. तर बघू शकता किती लांब होतं आणि किती जवळ आलो मी, आणि फक्त तन्मयच आलो आणि बाकी आपली सगळी पाठी आहे. तर चला आता परत आपण आपल्या बाप्पाला डोळे भरून पाहूया. आज आपल्या बाप्पांचं विसर्जन आहे. तर आता आम्ही आलोय रंगारी बदकसाळमध्ये आणि आता जरा पाऊस पण पडलाय. तर आता हे लोक आत गेले. इथं मस्त महादेवाची प्रतिमा आहे बाहेर आणि आपण आज जाऊया. गणपती बाप्पा दिसलेले आहेत. गेल्या वर्षी गेल्या वर्षी श्री स्वामी समर्थांचे रूप होते, ह्या वर्षी बघू कोणाचे.
हो, इथे विसर्जनाची तयारी होती, काहीतरी चांगली मस्त केली. तर इथे पण ना चलचित्र असतं, पण आम्ही अशा शुभ टायमावर येतो ना त्या टायमाला सर्व काढतात. बघू शकतो इथं कुठली तरी स्टोरी होती, ती स्टोरी आता हे लोक ह्यांच्या घरी घेऊन जात आहेत. पण तुम्ही हे बघू शकता
हे पण सगळं असतं काढलं.
किती मस्त वाटतंय.
ह्याने आणले.
नाही प्लायचं आहे, हा प्लायचं आहे भाई. तर गणपती बाप्पा बघू शकता मस्त सुंदर रूपात आहेत. तर चला आता आपण पुढे गणपती बघूया. तर आता आपण ह्या गल्ल्या बघून तुम्ही विचार केलाच असेल तर आपण कुठे आलो, काळा चौकीच्या महागणपतीच्या इथे आलो. आणि इथलं डेकोरेशन सर्व काढलेलं आहे. आणि गणपती बाप्पा बघा, थांबा मी तुम्हाला अजून एक चांगलं दाखवतो पुढून. मला असं वाटत नाही नाही ह्या टायमाला पूर्ण काढलं नाही लवकर, आज लेट झाला त्यांना ना, ते जेव्हा पूर्ण काढतात ते.
तू मागून पाहिलं
हा तर ट्राय करू.
नाही.
तर आता आम्हाला तन्मय कुठून तरी आहे स्वामी समर्थन, आणि आम्हाला तन्मयने कुठल्या तरी चाळीतून घेऊन आले. महागणपतीच्या इथून आम्ही इथे आलो आणि या चालीमधून कुठल्या तरी येतोय. काय लिहिले ते बाळ, हा बाळ काय शांत झोप. तर तन्मयने ह्या चाळीतून आणलंय. तन्मय राहणारा मुलुंडचा आहे, पण चाळे हा इथे परेलला ते सर्व मित्र आहेत म्हणून त्याला सगळ्या इथल्या चाळी बिळी गल्ल्या विल्ल्या माहिती आहेत. तर आता बघू कुठे बाहेर काढला नाही. कुठला तरी मंडप आहे, बल्लाळ बल्लाळेश्वर. आणि ह्यावर्षी बल्लाळेश्वर मंडळाची मूर्ती पण तशीच आहे जशी बल्लाळेश्वरचा गणपती आहे. तर खूप आमचं टाईम आणि चालणं वाचलं. तर इथं तन्मयच्या स्वागतासाठी, अरे यार तन्मयच्या स्वागतासाठी बँजो वाजायला पण बंद झाला आहे. आणि गणपती बाप्पा बघू शकता.
तर चला आता पुढे जाऊन दाखवतो. तर बघू शकता गणपती बाप्पा किती सुंदर आहे. तर चला आता नेक्स्ट गणपती बाप्पा बघूया. तर आता आम्ही मिसळ खायला थांबलोय आणि इथे खूप असे सुंदर असे सुविचार लिहिलेले आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो. तर ते मी सुविचार तुम्ही वाचा ना, माझा व्हॉइस जातो ना. तर इकडे येऊन गणपती बाप्पा विचारतात की कुठला गणपती कुठे आहे, तर ते सर्व माहिती दिले. नाहीतर अजून काही सुविचार चांगले चांगले लिहिलेले आहेत, ते पण तुम्ही बघू शकता. आणि आता
सिंगल लोकांचा क्रश चहा, सिंगल लोकांचा क्रश चहा.
<laughs> चला आता आपण पटापट खाऊन घेऊ. तर तुम्ही मिसळ बघू शकता, आपल्याला आता आले मिसळ पाव आणि वियांनी खायचं सुरू केलंय. अरे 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 बस बस, नको नको तन्मय. तर आता सर्वांनी मिसळपाव खायची सुरुवात केलेली आहे. तर चला आपण पण लवकर खाऊया आणि पुढच्या गणपती बाप्पाला भेट द्यायला जाऊया. तर भावना आता आपण आलो आहे तेजुकायाचा गणपती बाप्पा बघायला. हा इको फ्रेंडली गणपती बाप्पा आणि ह्या वर्षी त्याला गिनीज गोल्ड, अरे काय बोलतात गिनीज, काय काय भेटलंय हे, काय भेटलंय,
Guinness Book of World Record.
Guinness book of record मिळालेला आहे या हा वर्ल्ड रेकॉर्ड असं त्यांना मिळालेलं आहे. आणि तुम्ही मूर्ती बघू शकता किती अप्रतिम आणि सुंदर आहे आणि इको फ्रेंडली आहे. तुम्ही बघू शकता केवढी मोठी आहे. तर आता आपल्या ह्याचं पण दर्शन झालेलं आहे आणि आता आपण जाऊया सरळ समोर मुंबईच्या राजाकडे. काय काय आणि आता सुंदर असा हार आहे.
हा करा गणपती वंदन.
मी पाय पडून पाय पडून गेला म्हणून का मोठा आला. तर आता हा पण हार हा वर जाणार आहे, बघू आपल्याला बघायला मिळत आहे का.
तर भावांनो, आता आपण पोचलो आहे मुंबईच्या राजाजवळ. तर चला, तर फर्स्ट यार पाऊस पण एवढा पडतो ना, पाऊस नको पडायला पाहिजे. चला, आता इथे लाईट बीट आता आता काढतात. आता मी सर आत नेतो आणि मग तुम्हाला आत दाखवतो. तर भावना, आता आपण पोचलेलो आहे मुंबईच्या राजाजवळ. बघा काय सुंदर असं रूप आहे आणि अजून वाटतं आरती सुरू नाही झाली.
नाही नाही
तर बघू शकतो इथे सुंदर असं डेकोरेशन होतं.
लास्ट टाइम माहिती तुम्ही आज
हो माहिती आहे.
वरती आहे अजून. हा
हो वरती पण आहे. फरक नाही इथे काय बघू दे. आणि आता इकडे आपली श्री शंकराची पिंड आहे, किती मस्त सजवली आहे. चला इथे पण आहे. अरे वा, इथे पण असे सुंदर असे देवी देवता आहेत. चला आता सराकडे जाऊया. ए बाय,
आहे आता. आता परत राजा
चला बघूया. मी इथलं दाखवलं असतं पण पाऊस खूप पडतोय म्हणून, तर तुम्ही बघून घ्या शेवटपर्यंत व्हिडिओ. पाऊस बघू शकता बारीक बारीक पडतायत.
ते तुम्ही काय कुठे या मुंबईला जायचं तर
नंदी महाराज बघू शकता किती मोठा आहे.
विचार करताय की हे वरती पण गर्दी.
तर आता आम्ही चालत चालत आलेलो आहे परेलच्या राजाकडे. तर हा बघू शकता परेलच्या राजाचा मुख्य द्वार. आणि आता एवढ्या सकाळचा गणपती बाप्पा निघून झालेले असतील, तरी पण आपण जातोय, ते मागे मिळतील आपल्याला. चला पटापट जाऊया, मग पुढे दाखवतो. तर आता आपल्याला भेटलेला आहे परेलचा राजा. जय श्रीराम.
मग गणपती अर्धा राहतो रे. येल पुढे गेला. अरे लय पुढे गेला. त्यांच्यामध्ये हो आलेला होतो.
अन्न बघू शकता परेलचा राजा आता तिथून येतोय आणि बिचाऱ्या लोकांनी मस्त रांगोळी काढलेली, पण या या पावसामुळे पूर्ण वाट लागून गेली रांगोळीची. पण भावाचं डेडिकेशन बघू शकता, त्यांनी पुन्हा चालू केलंय रांगोळी काढायचं. पण किती सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, ती पावसाने पूर्ण वाट लावली. तर चला आता आपण पुढे जाऊया परेलचा महाराजा बघायला. पाऊस बघा यार, पावसाने पूर्ण वाट लावले. तर आता आम्ही आलो आहे परेलचा लंबोदर. बघू शकता परेलचा लंबोदर, ज्योतिबा अवतार. ही मूर्ती एवढी सुंदर वाटते ना बघून, मस्त वाटते.
तर आपला छोटा कलाकार विहान गेलाय. हे त्याला ते डोक्यावरचं काढायचा साईबाबा वाटतं तो. तू बघू शकता किती सुंदर मूर्ती आणि आजूबाजूचा बॅनर पण काय मस्त आहे ते. श्रीकृष्णा कृष्णानगरचा राजा, परेलचा विघ्नहर्ता. तर भावना आता आपण आलो आहे परेलचा महाराजा, महाराष्ट्रात सर्वात बॅलेन्सिंग मूर्ती. तसेच आमचे धाडाडीचे कार्यकर्ता नितेश आलेले आहेत
अरे आम्ही हार घ्यायला आलेलो. परळचा राजा निघाला, बघितलं की नाही?
ना. आता आम्ही खूपच पाऊस आहे, तर आता वैतागून कंटाळा आला म्हणून बोललो आता एक शेवटचा गणपती बघूया आपला परेलचा सम्राट आणि मग जाऊया घरी, कारण की खूपच आज पाऊस पडलाय. आणि आता काय बोलू तुम्हाला, पूर्ण अंग भिजलेलं आहे. आधीच रात्री आपल्या मुलुंडचे गणपती बघून अंग पूर्ण भिजलेलं, अंघोळ केली आणि आता परत तसाच सीन झालाय. तर बघूया आता आपण परेलचा सम्राट, त्यानंतर बघूया आता हे लोक काय बोलतात, घरी जायचं की काय करायचं. तर बघू शकता गणपती बाप्पा किती सुंदर आहे.
ये ए, रो- चिराग वो निकाल, जॅक निकाल, जॅक अंदर का नीचे देख.